काळ्या जादूची लक्षणे. काळी जादू किंवा तंत्रमंत्र हे प्राचीन काळापासून सुरू आहे. खरे तर योग्य क्रियेच्या चुकीच्या वापराला काळी जादू म्हणतात. अनेक लोक एखाद्याचे वाईट करण्यासाठी याचा वापर करतात. त्यांना ज्यांच्यावर काळी जादू करायची असते त्यांना फसवण्यासाठी ते त्यांच्या खाण्याच्या गोष्टींचा उपयोग करतात. खाण्याच्या या सर्व वस्तू गोड असतात. या व्यतिरिक्त अनेक पद्धतींनी काळी जादू केली जाते. आज आपण पाहणार आहोत की तुमच्यावर किंवा तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीवर काळी जादू असेल तर ती कशी ओळखावी. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नंबर एक, काळी जादू झालेली व्यक्ती गप्प गप्प राहते. नंबर दोन, कोणत्याही कामात तिचे मन लागत नाही. नंबर तीन, आत्महत्या करण्याचे विचार त्या व्यक्तीच्या मनात येतात. नंबर चार, शरीराने व मनाने ती व्यक्ती खंगू लागते. नंबर पाच, त्या व्यक्तीचा स्वभाव चिडचिडा बनतो. नंबर सहा, ती व्यक्ती सतत आजारी पडते. नंबर सात, त्या व्यक्तीची नखे काळे पडू लागतात. नंबर आठ, घरातील रोपटे, झाडे अचानक सुकू लागतात. तुळशीचे रोपटे सर्वात आधी सुकते. नंबर नऊ, काळी जादू झालेली व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही. नंबर दहा, अचानक डोकेदुखी सुरू होते आणि अचानक थांबते सुद्धा. नंबर अकरा, काळ्या जादूने पीडित व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागते. शरीरातील रक्त कमी होते. त्या व्यक्तीचा चेहरा पिवळा पडतो. त्याचे हातपाय कमजोर होतात. वारंवार भूक लागते. खाल्लेले लवकर पचते, परंतु शरीर कमजोर शरीर कमजोर होत जाते. नंबर बारा, अशा व्यक्तीच्या जीवनात आनंद उरत नाही, सुख मिळत नाही, सतत निराश वाटते. सर्व चांगलं असतानाही एकटेपणा जाणवतो. नंबर तेरा, वैद्यकीय उपचार घेऊन देखील कोणताही फायदा होत नाही. मनात चिंता, डिप्रेशन, आत्महत्या यासारखे विचार येतात. घरापासून दूर जाण्याचे विचार येऊ लागतात. नंबर चौदा, काळ्या जादूने पीडित व्यक्तीचे कोणतेही काम यशस्वी होत नाही. खूप कष्ट घेऊन सुद्धा फळ मिळत नाही. शत्रू वाढत जातात. प्रत्येक कामात बाधा येतात. घरात अशांती व वादविवाद वाढतात. जीवन जगण्याची इच्छा समाप्त होते. कोणतेही ध्येय पूर्ण होत नाही.
नंबर पंधरा, काळी जादू झालेली व्यक्ती झोपेत रडते, ओरडते, किंचाळते किंवा वेगवेगळे आवाज काढते किंवा झटके मारते. नंबर सोळा, स्वप्नात एखादी व्यक्ती पाठलाग करताना दिसते. नंबर सतरा, स्वप्नात भीतीदायक चेहरा दिसतो. नंबर अठरा, स्वप्नात उंचावरून स्वतःला पडताना पाहणे. नंबर एकोणीस, रात्री झोप लागत नाही. नंबर वीस, झोपेत ओठ चावणे. नंबर एकवीस, स्वप्नात पडक्या इमारतीत किंवा सुनसान निर्जन जागी स्वतःला पाहणे. नंबर बावीस, वारंवार अंगदुखीचा त्रास होतो. त्या व्यक्तीला विशेष करून पाठ व मानदुखी नेहमी दुखते. नंबर तेवीस, अंगाची लाही लाही होते, वारंवार लघवी येते, डो डोळे जळजळतात. नंबर चोवीस, हृदय तेज गतीने धडकते, श्वास घ्यायला त्रास होतो, छातीत दुखते, भीती वाटते. यासारखी लक्षणे जर आपल्यामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला एखाद्या व्यक्तीत असेल तर समजून जा की त्या व्यक्तीवर काळ्या जादूचा प्रभाव आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.